नमस्कार महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी आणि पालकांना आज एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या निमित्तानं neet U G दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंग प्रोसेसच्या सेंट्रल प्रक्रियेमध्ये M C C medical counselling committee through होणाऱ्या सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ऑल इंडिया कोट्यामधून काही भारत देशामधल्या सीट्स व्हेकंट राहिलेल्या आहेत आणि त्यासाठी जे काही कोर्टच्या निर्णयानुसार वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला उत्तर प्रदेशमधील हायकोर्टनुसार ज्या काही कॉलेजने किंवा काही समाज समाजातील काही विद्यार्थ्यांनी वगैरे त्या ठिकाणी कोर्टमध्ये केस टाकल्यामुळे त्याचा रिझल्ट लागला आणि त्या रिझल्ट लागल्यानंतर एम सी सीने आपल्यासाठी एक स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड आपल्यासाठी डिक्लेअर केलेला आहे. पहिली गोष्ट, हे कुणासाठी आहे आणि किती मार्क्सच्या विद्यार्थ्यांना आहे आणि काय आहे हे आपल्याला पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल. पहिला मुद्दा असा आहे की हा सर्वात शेवटचा राऊंड आहे. पाठीमागे खूप वेळा आपण शेवटचे राऊंड म्हटलेलं होतं. सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये राऊंड वन, टू आणि थ्री आणि त्यानंतर स्ट्रे वेकन्सी राऊंड होतो. स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये वन आणि टू आणि थ्री अशा प्रकारचे तीन चार राऊंड झाले होते. स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड काही सीट व्हेकंट राहिल्याबद्दल सुद्धा आपल्याला पाठीमागे आपण सांगितलेलं होतं की एक स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड सुद्धा झाला होता. या स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी रजिस्ट्रेशन कशा पद्धतीनं असतं किंवा याच्यामध्ये कोण पार्टिसिपेट करता येतं त्या संदर्भात आज आपण पाहूया. पहिला मुद्दा, याच्यामध्ये पार्टिसिपेटिंग युनिव्हर्सिटीज कोणत्या आहेत, तर भारत देशातील सगळ्या सत्तावन्न ज्या डीम्ड युनिव्हर्सिटीज आहेत त्याच्यामधल्या शंभर टक्के सीट्स एन आर आय कोट्याचे आणि मॅनेजमेंट कोट्याचे शंभर टक्के सीट्स ह्या या सी प्रोसेसमधून भरले जातात. एम्स, जिपमर म्हणजे एम्सचे सगळे वीस एकवीस कॉलेजेस, जिपमरचे दोन कॉलेजेस, ए एम यू म्हणजे अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, त्यानंतर ए एफ एम सी ह्या सर्व प्रोसेस मात्र या थ्रू कंडक्ट केल्या जात असतात. ए एफ एम सी मात्र यानंतर पुढे स्वतः ती कंडक्ट करत असते प्रोसेस. याच्यामधून काही सॉर्ट आउट करून एक पाच ते दहा पट विद्यार्थी घेतात आणि त्यानंतर हे करतात. आता या प्रक्रियेमध्ये काही गव्हर्नमेंटचे पंधरा टक्के सीटसुद्धा भारत देशातील सर्व पाचशे साडेपाचशे जे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये, त्याचबरोबर बी डी एसचे कॉलेजेस आहेत, त्या सर्व कॉलेजेसमधले पंधरा टक्के सीट्स हे ऑल इंडिया कोट्यामधून गव्हर्नमेंटमध्ये भरलेले अस भरले जात असतात. आता त्यामध्ये राऊंड पहिले चार राऊंड झाले, त्यानंतर स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडसुद्धा झाला. त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन कसं असतं ते तुम्हाला माहिती आहे की नवीन रजिस्ट्रेशन याच्यासाठी आहे का, <coughs> तर शंभर टक्के नवीन रजिस्ट्रेशन याच्यासाठी नाही. ज्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि ज्यांना आजपर्यंत कुठेही कॉलेज मिळालेलं नाही त्यांच्यासाठी हा राऊंड आहे हे लक्षात ठेवायचं. ज्यांना डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, मग एन आर I Kota असेल किंवा मॅनेजमेंट कोटा असेल. आता त्यामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये पंच्याऐंशी टक्के मॅनेजमेंट कोटा, त्याला आपण मेरिट कोटा म्हणतो, आणि पंधरा टक्के एन आर I Kota असतो. यामधील काही सीट्स वेकंट राहिलेले आहेत. आता मित्रांनो, तुम्हाला या निमित्ताने या आम्ही एक गोष्ट सांगेल की जर समजा तुम्हाला महाराष्ट्रामधल्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये किती वेकंट सीट्स आहेत याच्याबद्दल जर माहिती सांगायचं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर मात्र संपूर्ण महाराष्ट्रातल्या चोवीस डीम्ड कॉलेजेसमध्ये एकही सीट वेकंट नाही. समजा चौदा कॉलेजेसमध्ये एकही सीट वेकंट नाही, <coughs> म्हणजे डीम्ड कॉलेजमध्ये एक सुद्धा सीट वेकंट नाही आहे महाराष्ट्रातल्या. इतर राज्यातल्या प्रस म्हणजे डीम्ड कॉलेजमध्ये असू शकतं. आता एकूण एक्केचाळीस गव्हर्नमेंट कॉलेजेस महाराष्ट्र राज्यामध्ये एम बी बी एसचे आहेत. बी डी एसचे पहिले चार आहेत तेवढेच आहेत. यामध्ये प्रायव्हेट कॉलेज कोणत्याही राज्यामधलं या ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घेत नाही. त्यामुळं आपण बऱ्याच वेळा आणखी प्रश्न डोक्यामध्ये असू शकतो की बाबा मला मिळेल का ॲडमिशन प्रायव्हेट कॉलेजमध्ये? प्रायव्हेट कॉलेजसाठी हे नाही. नवीन रजिस्ट्रेशनच्या बाबतीत आज काही बोललेलं नाही, परंतु नवीन रजिस्ट्रेशन शंभर टक्के नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, याच्यामध्ये गव्हर्नमेंटच्या पंधरा टक्के कोट्यामध्ये भारत देशातील सर्व government M B B S B D एसमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करण्यासाठी ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी दहा हजार रुपये डिपॉझिट आणि एक हजार रुपये फीज भरली होती. आणि इतर सर्व कॅटेगरी म्हणजे O B C S C S टीसाठी पाच हजार रुपये डिपॉझिट आणि पाचशे रुपये फीज भरून आपण रजिस्ट्रेशन केलेलं होतं. स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये मात्र पन्नास हजार रुपये सर्वांसाठी सेपरेट डिपॉझिटसुद्धा घेण्यात आलेलं होतं. आता ज्या विद्यार्थ्यांना आजपर्यंत कॉलेज मिळालेलं नाही आणि ज्यांनी पन्नास हजार रुपये स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड वनमध्ये डिपॉझिट भरलेलं होतं त्यांनी चॉईस फिलिंग केली पण तुम्हाला एकही कॉलेज मिळालेलं नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी हा राऊंड आपल्यासाठी डिक्लेअर केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये चॉईस फिलिंगसुद्धा देण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता ह्याच्याबद्दल डिटेल्स न आल्यामुळे आपण त्याच्यामध्ये डिटेल्स कसं सांगू शकतो, तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा नवीन रजिस्ट्रेशनच्या संदर्भामध्ये काही बोलण्यात आलं नाही, पण चॉईस फिलिंग मात्र आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे चॉईस फिलिंग परत आपल्याला या कॉलेजमध्ये आपल्याला करता येणार आहे. म्हणजे जर समजा नुसता राऊंड लावायचा असेल तर पहिली चॉईस फिलिंग झालेलं आहे, जर समजा काही व्हेकंट सीट असतील तर त्याच्या पुढच्या ज्यांनी चॉईस फिलिंग केले त्यांच्याचा एक राऊंड लावता आला असता, परंतु इकडे मात्र आपल्याला जे काही सीट्स आहेत त्याच्यासाठी चॉईस फिलिंगसाठी सुद्धा डेट दिलेली आहे. त्याच्यात ज्या विद्यार्थ्यांना पहिले सर्व डिपॉझिट भरून, आता डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी दोन लाख पाच हजार रुपये भरलेले होते, त्याच्यामध्ये सिक्युरिटी डिपॉझिट दोन लाख रुपये आहे. दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये किंवा स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये या ऑल इंडिया कोट्यामधल्या कोणत्याही राऊंडमध्ये तुम्हाला कॉलेज जर मिळालेलं असेल आणि ते जर तुम्ही घेतलं नसेल तर तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट <clears throat> फोरफीट झाले म्हणजे डिपॉझिट जप्त झालेलं आहे, तुम्हाला या राऊंडमध्ये भाग घेता येत नाही. ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घेतलेलं आहे ते सुद्धा या राऊंडमध्ये भाग घेऊ शकत नाहीत. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी बी एम एसला घेतले महाराष्ट्रामध्ये अशा विद्यार्थ्यांना मात्र ह्याच्यामध्ये भाग घेता येऊ शकतो किंवा इतर राज्यामध्ये सुद्धा जर समजा तुम्ही बी एच एम एसला बी एम एसला घेतलेला असेल तर यासाठी M B B S B D एसला ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घेऊ शकता. मात्र M B B S B D एसला तुमच्या तुमच्या स्टेटमध्ये किंवा इतर स्टेटमध्ये किंवा ऑल इंडिया कोट्यामध्ये ॲडमिशन घेतलेलं असेल तर मात्र यामध्ये तुम्ही भाग घेऊ शकत नाही. त्याचबरोबर जर तुम्ही तुमच्या राज्यामध्ये एखादं कॉलेज सेकंड किंवा थर्ड राऊंडला किंवा स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड किंवा स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये एखादं M B B S B D एसचं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते तुम्ही सोडलं असेल म्हणजे घेतलं नसेल तरीसुद्धा यासाठी तुम्ही एलिजिबल आहे, म्हणजे त्याचा काही संबंध नाही. पण ऑल इंडिया कोट्यामध्ये जर तुम्ही समजा M B B S B D एसमध्ये एखादं कॉलेज आत्तापर्यंतच्या राऊंडमध्ये जर घेत मिळालं असूनसुद्धा घेतलेलं नसेल म्हणजे जॉईन केलेलं नसेल तर मात्र तुम्ही या राऊंडमध्ये इलिजिबल नाही. सीट मॅट्रिक्स आपल्याला आज एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. आता सीट मॅट्रिक्स आपल्याला कधी येईल तर आता आलं नाही आहे, मी सांगेल पुढे. मला बहुतेक बावीस तारखेला म्हणजे उद्या सीट मॅट्रिक्स येईल. सीट मॅट्रिक्स म्हणजे काय की कोणत्या कॅटेगरीला कोणत्या कॉलेजमध्ये किती सीट्स वेकंट आहेत हे आपल्याला येऊ शकणार आहे. त्यानंतर ह्यासाठी काय आहे बघा, डिपॉझिट तर आपण भरलं सिक्युरिटी डिपॉझिटच्या संदर्भामध्ये तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला या ठिकाणी जे काही एम बी बी एस सीटसाठी हे फक्त देण्यात आलेलं आहे. खरं पाहता एम बी बी एस बरोबर बी डी एस पण काही सीट्स असतील तर ते भरायला पाहिजे, पण त्याच्यामध्ये फक्त एम बी बी एस असंच लिहिलेलं आहे. तेवीस डिसेंबर म्हणजे परवा दिवशीच लगेच आहे, तेवीस डिसेंबरपासून ते चोवीस डिसेंबरच्या सकाळी अकरा वाजेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग आणि लॉकिंग करायचं आहे. आता लॉकिंगचं सोडूनच द्या, तुम्ही जास्त डोक्यात घेऊच नका. लॉकिंग नाही केलं तरी ऑटो लॉक असतं, त्यामुळे लॉकिंग करण्याची आवश्यकता नाही. प्रोसेस ऑफ सीट अलॉटमेंट होऊन पब्लिकेशन ऑफ रिझल्ट आपल्याला त्याच दिवशी म्हणजे चोवीस तारखेला लागेल, कारण थोडेच वेकंट सीट आहेत. आणि पंचवीस तारखेपासून ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला रिपोर्टिंग करायचं आहे. आता या अनुषंगानं ज्यावेळेस ऑल इंडियाचा एखादा राऊंड होतो त्यावेळेस आपल्या स्टेटचा सुद्धा राऊंड होत असतो, म्हणजे त्यामुळं शेअरिंग ऑफ अलॉटेड डेटा म्हणजे हे सगळं झालं आहे. तर स्टेट काउन्सिलिंगसाठी सुद्धा एक नवीन नोटिफिकेशन आपल्यासाठी आलेलं आहे, ते म्हणजे तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवसामध्ये आपल्याला सगळी प्रोसेस करून तीस तारखेच्या आत संपूर्ण प्रक्रिया M B B S B D एसची पूर्ण करायची आहे. आता महाराष्ट्रामध्ये M B B S B D एसचे काही सीट्स वेकंट आहेत का? एकही सीट वेकंट नाही आहे, त्यामुळे तुम्ही महाराष्ट्राचा विचार करूच नका आणि त्याच्यासाठी मला फोन पण करू नका. त्यामुळे हे इतर राज्यामधले काही थोडेसे वेकंट. आता संपूर्ण राज्यामध्ये किती सीट्स असतील?
खूप कमी असतील, शंभरच्या आत पन्नासच्या आत हा आकडा असू शकतो की जेवढे कॉलेजेसची संख्या आहे त्याच्यात टेन पर्सेंटसुद्धा सीटची संख्या नसेल असं मला तरी सध्याच्या मितीला वाटत आहे. आता काही एन आर I सीट्समध्ये लास्ट राऊंडमध्ये जर समजा अलॉट झालेलं असेल आणि त्यांनी जर घेतलेलं नसेल तर अशा विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोटामध्ये कन्व्हर्जनसुद्धा झालेलं असतं. त्यामुळे एन आर I document नसले तरीसुद्धा तुमचं ॲडमिशन यामध्ये होऊ शकणार आहे. आणि याच्यामध्ये एक मेन्शन करण्यात आलेलं आहे की हा सर्वात लास्ट राऊंड असेल, इथून पुढे कसल्याही प्रकारचा राऊंड होणार नाही जरी वेकंट सीट राहिले तरी सुद्धा. सर्वात महत्त्वाचा मुद्दा ओरिजिनल डॉक्युमेंट आणि फीज भरून जे काही डीमची असेल किंवा गव्हर्नमेंट एम्स जिपमरची आहे. आता एम्स जिपमरमध्ये सीट असतील का, तर मला वाटत नाही एकसुद्धा सीट असेल, पण तरी बी एखादं सोडलेलं वगैरे असू शकलं तर ते ह्याच्यामध्ये येऊ शकेल. गव्हर्नमेंटमध्ये असतील का काही सीट्स असू शकतात, डीममध्ये बाहेरच्या राज्यामध्ये असू शकतील, महाराष्ट्रामध्ये एकही सीट नाही. आता स्टेट काउन्सिलिंगसाठी सुद्धा गाईडलाईन आपल्याला एन एम सीनं दिलेलं आहे. तेवीस आणि चोवीसला तुम्ही ही सर्व प्रोसेस करून घ्या आणि तीस डिसेंबरच्या अगोदर सगळा राऊंड संपवून टाका. आता महाराष्ट्रासाठी याचा उपयोग होईल का? हा शंभर टक्के सगळ्या राज्यासाठी आहे, पण महाराष्ट्रामध्ये vacancy seat B D S आणि M B B S private आणि गव्हर्नमेंटमध्ये एकही सीट व्हेकंट नाही, त्याचबरोबर डीममध्ये सुद्धा व्हेकन्सी नाही, हे इतर राज्यामध्ये आहे. आता आपण सर्वात शेवटच्या टप्प्यामध्ये एक गोष्ट पाहूया की याच्यामध्ये कोणी आपल्याला करायला पाहिजे, ज्यांनी दोन लाख पाच हजार रुपये भरून डीम्ड युनिव्हर्सिटीसाठी खूप सारे ट्राय करून आपल्याला ॲडमिशन मिळालं नाही आणि परत पान पन्नास हजार रुपये डिपॉझिट भरून आपल्याला special stray vacancy round declare झाला होता पंधरा वीस दिवसापूर्वी, त्यामध्ये ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना आणखी एकदा चॉईस करण्या करण्यासाठी उपलब्ध होऊ शकते किंवा याच्यासाठी आणखी सेपरेट नवीन काही विद्यार्थ्यांना पन्नास हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट भरता येऊ शकणार आहे का, या संदर्भात काही नोटिफिकेशन सध्या तरी आले नाही, आलं तर मी तुम्हाला कळवेल. मग अशा विद्यार्थ्यांना मात्र याच्यामध्ये चॉईस फिलिंग करता येणार आहे. आल्यानंतर मात्र तुम्ही शंभर टक्के सीट घेतलंच पाहिजे आणि नाही घेतलं तर तुम्हाला पुढच्या वर्षीसाठी गलती करू नका. बघा, पुढच्या वर्षीसाठी तुम्हाला नीटमध्ये परीक्षेला भाग घेता येणार नाही, कारण देशाचं एक सीट वेकंट टाकण्यामध्ये तुम्ही म्हणजे तुम्हाला तुम्ही दोष निर्माण केला आहे, त्यामुळं एक सीट तुम्ही खराब केलं आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये नीटची परीक्षा देता येणार नाही. बऱ्याच वेळा हाच अनुषंगानं हा जो टॉपिक आहे तोच घेऊन तुम्ही आपल्या स्टेट काउन्सिलिंगमध्ये म्हणता, तर ते स्टेट काउन्सिलिंगला महाराष्ट्रामध्ये तरी तशा प्रकारचा नियम नाही. त्यामुळं एम सी सीच्या ऑल इंडिया कोट्याच्या या राऊंडमध्ये जर सीट तुम्हाला अलॉट झालं आणि ते तुम्ही घेतलं नाही तर शंभर टक्के तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट जातं. त्याचबरोबर नीटच्या दोन हजार पंचवीसच्या प्रक्रियेमध्ये म्हणजे परीक्षेचा फॉर्म भरू शकत नाही आणि तुम्हाला एक वर्ष डिबार करण्यात येत असतं, हे लक्षात ठेवा. हे तुमच्या स्टेट काउन्सिलिंगसाठी रूल नाही, हे सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एम बी बी एसचं स्वप्न अपूर्ण कर झाले राहिलेलं असेल आणि ज्यांनी पूर्व रजिस्टर्ड विद्यार्थी आहेत आणि ऑल इंडिया कोट्यामधून AIIMS JIPMER all India quota पंधरा टक्के M B B S B D एसचा सर्व, त्याचबरोबर डीम्ड युनिव्हर्सिटीच्या शंभर टक्के सत्तावन्न युनिव्हर्सिटीमध्ये आपल्याला नसीब आजमावायचं असेल, आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल आणि मी चॉईस फिलिंग दिलेलं जे आहे ते कॉलेज मी घेणारच आहे, अशाच कंडिशनमध्ये आपण यामध्ये भाग घ्यायला पाहिजे. आणि अशा विद्यार्थ्यांनी यामध्ये भाग घ्या आणि आपला जे काही इच्छित स्वप्न आहे ते पूर्ण करा. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या राऊंडसाठी हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर neet U G दोन हजार पंचवीसचा काउन्सिलिंग प्रोग्राम आपला एक जानेवारीपासून सुरू होणार आहे, त्याचं रजिस्ट्रेशनसुद्धा सुरू झालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व गोष्टी वाचून घ्या, आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये तुम्ही येऊ शकता. वर्षाच्या शेवटच्या दिवशी जरी जॉईन झाला असेल किंवा आज जरी जॉईन झालेला असेल तर संपूर्ण अभ्यासापासून ते परीक्षेपर्यंत आणि परीक्षेच्या नंतर रिझल्टपासून काउन्सिलिंगच्या कॉलेजच्या जाईपर्यंतच्या शेवटच्या राऊंडपर्यंतचा प्रत्येक लेखाजोखा तुमचा मिस होणार नाही, हे तुम्हाला या निमित्तानं सांगेल. त्यामुळं आपल्या नवीन neet U G दोन हजार पंचवीसच्या नीट काउन्सिलिंग प्रोसेसच्या पेड काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये तुम्ही लवकरात लवकर जॉईन व्हा आणि आमचा जो काही जे काही सीट्स आहेत ते पहिले सीट्स संपल्यानंतर आम्ही यावर्षी काउन्सिलिंग पुढे बंद करणार आहोत. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमच्या करिअरचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपला हा जो चॅनल आहे तो एक मैलाचा दगड बनावा याच उद्देशानं आपले प्रत्येक टप्प्यावरती आम्ही गायडन्सची सिरीज आपल्यासमोर आणण्याचा जो प्रयत्न करतो, हा प्रयत्न तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.